काहीतरी ठेवा, कुठला तरी दिवस आणि कोणाबद्दल विचार. काहीतरी ठेवा, कुठला तरी दिवस आणि कोणाबद्दल विचार.
आज महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुंबईतील हुतात्मा स्मारकाला अभिवादन केलं. हुतात्मा स्मारकाला अभिवादन केल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी पत्रकारांशी संवाद साधला. याच दरम्यान पत्रकारांनी सामनातून संजय राऊतांनी केलेल्या टीकेबद्दल फडणवीसांना प्रश्न विचारला. पत्रकाराच्या या प्रश्नावर Devendra Fadnavis चांगले संतापल्याचं पाहायला मिळालं. पत्रकारांनी फडणवीसांना प्रश्न विचारला की पूर्वीचा महाराष्ट्र हा कणखर राहिला का? यावर फडणवीस संतापून म्हणाले, काहीतरी ठेवा, कुठला दिवस कोणाबद्दल बोलताय, असं म्हणत फडणवीस निघून गेले.
जो 100 दिवसांचा तुम्ही उपक्रम दिला होता मंत्र्यांना, प्रत्येक विभागांना, त्याचा सुद्धा निकाल येतोय.
जो 100 दिवसाचा उपक्रम दिला होता त्याचा निकाल येतो आहे. त्या निकालाची वाट बघा आणि तो निकाल सगळ्यांपर्यंत पोहोचवा.
पूर्वीचा महाराष्ट्र कणखर राहिलाय का, असा सवाल सामनातून केलाय.
काहीतरी ठेवा, कुठला तरी दिवस आणि कोणाबद्दल विचार.
त्यानंतर संजय राऊत यांनी व्हिडिओ शेअर करून महाराष्ट्र दिनी आरपार झोंबलेला प्रश्न असं म्हणत फडणवीसांना चांगलंच डिवचलं. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.